बाळासाहेब, तुम्ही सांगत होता पण नाही ऐकलं.
जाऊ दे आता, मागचा विषयच घेऊ नका तुम्ही. आता ह्यातनं बाहेर पडायचंय आपल्याला.
तात्या म्हणतात ना, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
होय रामभाऊ, कीर्तन तुमचं तिकडे जाऊन सांगता का? दवाखान्यात आलोय आपण, वाईट थोडं तरी त्याचा प्रोटोकॉल पाळायची का की?
तू प्रोटोकॉल पाळ, बडबड करू नको, दवाखाना आहे.
हे मी बघतो.
मी बी बघतो मला.
आपलं वाद इथं नको, इथं घडलंय काय ते पेशंट इथं पडलंय.
तुला तर माहितच आहे मला.
घडलं का गाडा नाही त्याच्या हाताने घडलं. वहिनी, हे काय? ए बाळा, तू काळजी करू नको. मी मला कळ्या कळ्या मी ह्याला गेलो दुकानात आणि काजू आणल्या तुला तब्येत सुधारायसाठी. काय माहिती का, हे खा धर, हा मोठा हो.
कुरकुरा आणल्या तर काजू सांगताय बे ही. काय पटतं का?
राम जाईल तिथं कसं राव आमच्या तुटून पडता राव.
वहिनी, तात्या, तुमच्यावर जरी दुःखाचा प्रसंग कोसळला असला तर या दुःखद प्रसंगी आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्ही काळजी करू नका.
होय? ते मेल्याकडे भाषण द्यायची सवय लागली ती बंद करायची असली.
बाळासाहेब.
शांत बसा बर का.